व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वेलवेट नऊवारी साडी आहे. मिनी ब्लॉगमध्ये मी काल हे साडीबद्दल थोडीशी माहिती दिली होती. साडी शिवून रेडी आहे. हे मला ऑर्डर म्हणजे कपडा आणि लेस त्यांनी दिलेले, त्यानंतर मी बनवलेलं आहे. शक्यतो मी जे डिझाईन करते तेच मला ऑर्डर येतात, पण बऱ्याचदा असं होतं की त्यांना थोडंफार वेगळं हवं असतं किंवा त्यांच्याकडे लेस असते किंवा वेल्वेटचा कपडा घेतलेला असतो. असं असेल तर ते मला म्हणजे स्टिच करायला देतात, मी स्टिच करून देते. ह्याच्यावरचं ब्लाऊज मला स्टिच करायला नाही आलेलं, फक्त साडी स्टिच करायला आलं. ही अशी लेस आहे ह्याची, खूप सुंदर ह्याची लेस आहे, जवळून दाखवते. बॉटल ग्रीन कलर आहे आणि हे पूर्ण शाही मस्तानी मी ग्रीन कलरमध्ये दाखवली होती, पण त्याच्यावरचा ब्लाऊजही मी शिवला होता. आधीचा जो दाखवला होता आणि ती छोटी मुलगी होती तिला शिवून दिलेलं, ते त्यांनीही कपडा दिला होता आणि लेस आणून दिली होती. हे मला वाटतं दुसरी का तिसरी ऑर्डर आहे असं मला कपडा दिलेला. ह्याचे असे प्लेट आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि ही उंची नाही म्हणले तर 32 आहे आणि बऱ्यापैकी ही मोठी आहे साडी, 7वीपर्यंतच्या मुलीचं येईल. हे एज किती आहे मला तेही माहिती नाही, पण हे लेस पाहू शकता तुम्ही. लेस लावून शिवून पूर्ण साडी रेडी केले. ह्याचा हा असा पदर आहे, पदर ह्याचा, आणि जेवढं त्यांनी लेस दिलं होतं तितकंच मी वापरून ते पूर्ण रेडी केलेलं आहे. मी जो शिवते त्याला डबल अशी लेस असते, ह्याला पदराला फक्त मी डबल वापरते आणि खूप सुंदर दिसते ही. आणि त्या मला दुसरी दिली होती ती मापाला ही साडी दिली होती, जी ब्राह्मणी पॅटर्न आहे आणि ह्याला असं साईडला डिझाईन केलेलं आहे काष्टामध्ये, ब्राह्मणी नाही काष्टाच म्हणू शकता. पण ह्याच्यामध्ये एक फरक होता की इथं जे आहे लेस छोटी, इथं हे आणि इथं खाली वेगळं, हे कुठून स्टिच केलेलं मला नाही माहिती. तर हे असं आहे. ह्या साडीबद्दल मी तुम्हाला डिटेल्स थोडीशी माहिती देते. मी वेल्वेटचा कपडा फरक काय आहे तो लवकरच व्हिडिओ घेऊन येते. खूप जण कन्फ्यूज व्हायला लागले तो ऑर्डर देताना की वेल्वेटच्या कपड्यात काय फरक आहे. दिसायला सेम दिसतं, क्वालिटीमध्ये खूप फरक असतो, कपड्यात खूप खूप फरक असतो. ते लवकरच व्हिडिओ येईल, त्यात तुम्हाला समजेल. शाही मस्तानी ह्याच्यामध्ये हे जे आहे ह्या साईडचा त्याला खूप असा काय बोलतात घोळ आहे, तो आला तरच ते चांगले दिसते. तर ह्याला किती कपडा लागतो, तर ह्याला त्यांनी मला वाटतं 6 मीटर की 5.75 मीटर टोटल साडी जितकी तितका कपडा दिला होता.
कमीत कमी 5.5 ह्या उंचीची हवी असेल तर तुम्हाला. आणि हा पदर आहे आणि ह्याच्या अशा मिऱ्या हव्या असतील तर ह्याला कदाचित थोडीशी कमी लागते. ह्याला आपण बॅकने बघूया ह्याची डिझाईन, ह्याचा काष्टा कसा आहे ते. मागून ह्याला दाखवते. हा असा काष्टा आहे, काष्टाला घोळसुद्धा भरपूर आलेला आहे आणि लेस खरंच खूप सुंदर दिसते, क्वालिटी पण छान आहे. तुम्ही स्वतः बनवत असतील किंवा कोणाला देत असतील तर क्वालिटी, कपडा आणि लेस हे स्वतः निरखून पहा आणि त्यानंतरच शिलाईला द्या, कारण शिलाई ह्याची जास्त असते नॉर्मल नऊवारीपेक्षा. अगर साधं सहावारीच्या साडीचं शिवत असेल अशी तर त्याच्या शिलाईत ह्याच्या शिलाईत नाही म्हटलं तर 150 रुपयाचा फरक आहे, कारण ह्याला वेळ लागतं, लेस स्वतः सगळं लावावं लागतं. हे लेस जे आहे हे मशीनवर लावले आहेत ते हे तुम्हाला मागून दिसत असेल तर. आणि हे असं आणि दोन्ही बाजूने लेस लावायला भरपूर असा वेळ जातो. आणि ह्याचा पदर असा, ह्याला डबल लेस आली तर हा पदर खूप, अजून एक इथं लेस आली तर तो खूप सुंदर दिसतो. पण आता सहावारीच्या नुसार जो पूर्ण बंडल भेटतो I think ते 10 मीटर काहीतरी असतं, तर तितकं ह्याला पूर्ण लेस लागले. ह्याची उंची बरोबर 32 की 33 इंच आहे, मी एकदा चेक करते. मी उंची चेक केले, बरोबर 32 इंचाची उंची येते. आणि नॉर्मल जी साडी असते आपली 38 इंच असते, म्हणजे 6 ते 7 इंचच कमी आहे. खूपदा वाटतं की मोठ्या आणि लहान मुलीमध्ये इतका फरक आहे, एवढी लहान आहे, पण उंचीनुसार त्याचं हे असतं. आणि पायघोळ पण भरपूर घेतलेला असतो, पदरही मोठाच असतो, लेस ते इन्क्लूड तेवढंच आहे. फक्त ती 4 मीटरचा, मला वाटतं त्याला 9 मीटर लागतं, ह्याला काहीतरी 5.5 मीटर पकडून चाला, इतका फरक येतो. कपडाही नेहमी विचारण्यात येतं. हे असं आहे. आणि ह्याला वेळ तेही सांगते, 2 तास ह्या साडीला लागतात, कितीही तुम्ही घाई केली तरी. म्हणजे लेस लावणं, कटिंग करणं, शिलाई करणं जे रेग्युलर करतात, नवीन असतील तर त्यांना त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागतो. तर अशा प्रकारे ही पूर्ण साडी माझी स्टिच करून झालं आहे. कालच मी कोल्हापूरवरून आले आणि आज मला हे लगेच शिलाईचं काम घ्यावं लागलं. थकून आलो केलं हे कुठंही तुम्ही सांगू शकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला काम करावं लागतं. ऑर्डर आहे ती पूर्ण करणं गरजेचं आहे. दुसरी जी मी स्टिच केलेली नाही तीही साडी मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवते. कोण शिवलं तीही छान शिवलेलं आहे, मला मापाला आलेलं आहे. मी काय त्यांना विचारलं नाही आहे की कोणी स्टिच केले, पण स्टिच केले. त्याच्यात लेस ते घेताना काहीतरी त्यांच्याकडून थोडाफार चुका झाले ते मी तुम्हाला हे दाखवते आणि त्या चुका तुम्ही करू नका, साडीचा गेटअप पूर्ण वेगळा येतो. ही आहे दुसरी साडी, पूर्ण रेड कलर आहे आणि खूप सुंदर स्टिच केलेली ही काष्टा साडी आहे. हा घोळ येतो आणि हा इथून असा असतो. ह्याला कदाचित थोडासा कपडा कमी लागत असेल, I think एखादा मीटर तितकंच फरक पडतो, जास्त फरक पडत नाही, कारण पायघोळा हा कपडा जास्त लागतो. हा लेसबद्दल मी तुम्हाला सांगते. आता ही लेस जी आहे ती लेस साईडला वेगळी लावले आणि ही साईडला वेगळी लावले. ह्यात गोल्डन आहे, ह्यात सिल्वर आहे, त्यामुळं थोडंफार तुम्हाला वेगळं वाटू शकतं. कदाचित काहीतरी हे झालं असेल किंवा त्यांना मॅचिंग म्हणून किंवा असंच डिझाईन करायचं असेल, कारण काय माहिती नाही. पण हा जो आहे लेसचा प्रकार, हा अगर तुम्ही मोठा घेतला, हा छोटा असेल तर हे जे डिझाईन आहे ते परफेक्ट मॅचिंग घ्या, कारण हा वेगळा हा वेगळा केला की तुम्हाला थोडा त्याच्यामध्ये गेटअपमध्ये वेगळा येतो. आणि त्यात परत हा खालीसुद्धा एकदम वेगळा लावलेला आहे खालीसुद्धा. तर असं शक्यतो करू नका, पूर्ण एकच लेसची बंडल घ्या. एका सहावारी साडीला जो मार्केटमध्ये लेस मिळतं तितकं ते बंडल पूर्ण वापरण्यात येते, तर ते लेस घ्या आणि परफेक्ट बनवा, त्यामुळे गेटअप खूप सुंदर येतो. हे साईडला लेस ते लावलं त्याच्यामुळे लुक खूप छान यायला लागलं आहे, पण ते ह्याच्यामध्ये मला वाटतं की थोडासा फरक आहे. आता हे मागून मी तुम्हाला दाखवते कशी दिसते. हे पदराचा हा जो लेस आहे तो आणि हा आणि हा वेगळा वाटतोय आणि हा वेगळा वाटतोय. आणि ह्याच्यामध्ये हे जे टिकलीचं हे सिक्वेन्स हे आहे, हे व्हाईट सिल्वर आहे पूर्ण, हा गोल्डन आहे, ह्याच्यामुळं थोडासा गेटअप वेगळा येऊ शकतो. आपण कधी कधी हा किंवा तो असा घेण्यामध्ये हे करतो किंवा राहिलेला ह्याच्यातला करतो. लुकवाईज खूप छान दिसायला लागलं आहे, पण काटामध्ये हा फरक असू शकतो, कारण हे बऱ्याचदा बऱ्याच जणांकडून होतं की राहिलेलं लेस आहे वापरूया, हे करूया, तर असं करू नका. ऑर्डर घेत असतील तर तुम्ही शक्यतो पूर्ण परफेक्ट असं मॅचिंग घ्या, कारण मला जो ग्रीन मी शिवलेला आहे त्याला मला विचारलं होतं, मी टोटली ते लेस जितकी लागते, जितका कपडा लागतो मी तितकं सांगितलं होतं. तुम्हीही बाहेर कुठला टेलर असेल त्यांच्याकडे चौकशी करा, त्यानंतरच ती लेस आणि तो कपडा पूर्ण खरेदी करा, कारण हे बऱ्याचदा आपल्याकडून होतं की काहीतरी चुकतं आणि राहून जातं. तर हे असा सगळा गोंधळ जो आहे तो शक्यतो करू नका, कारण ह्याच्यामध्ये खूप गडबड होते. बेल वाजले, त्यांच्या साड्या आहेत, त्यांना द्यायचं आहे. जो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन्ही साड्या दाखवल्या, काय फरक आहे मी शिवलेला किंवा दुसऱ्यांनी शिवलेला, त्याचा असं कुठंही उद्देश नाही आहे की त्यांनी परफेक्ट शिवला, फक्त लेसचा जो घोळ झाला आहे तो मी त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि जे नवीन व्हिडिओ पाहणार असतात त्यांच्यासाठी मी आत्ता सध्या कुंच्याचे जे आहेत ते व्हिडिओ ऑलरेडी 2 टाकलेले आहे, कटिंग आणि शिलाईचा, आणि आज पण एक टाकणार आहे, कारण तो आधीच मी एक व्हिडिओ शूट केला होता पण एडिट करायला वेळ मिळाला नाही, तो सकाळी एडिट केला आहे, तो टाकल्यानंतर हा टाकणार आहे. तर तुम्हाला वेल्वेटच्या साड्यांचे जे ऑर्डर द्यायचं आहे किंवा फ्रॉकचे कशाचे ऑर्डर द्यायचं आहे, तो माझा नंबर आहे 9422666530वरती. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला हवं ते पॅटर्न तुम्ही मला सांगू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये मी जे दाखवलेलं आहे मापाचं दिलेले, दुसऱ्यांचीही साडी दाखवलेली आहे आणि मी शिवलेली दाखवलेली, मटेरियल त्यांचं होतं, लेस त्यांचं होतं, तरी आम्ही ते शिवून घेतो. स्टिचिंग चार्जेस हे साईजवरती असतं. तर आज मी व्हिडिओ हा इतकाच बनवलेला आहे, कारण आता कपड्यांचे जे काही माझी जे कपडे आहेत शिलाईचे ते पूर्ण करणारे तेही व्हिडिओ येतील आणि मी कोल्हापूरला गेलेले ते व्हिडिओ उद्यापासून मी टाकणार आहे, नक्की पहा.
तिकडे गेल्यानंतर शक्यतो शिलाईवरतीच आहे, कोणाला काय गिफ्ट दिले किंवा डिझाईन केलेले काय आहे त्याच्या नऊवाऱ्या साड्यांसाठी बरंच काय काय तिकडे गेल्यानंतर पुण्याला ते खरेदी केलेलं आहे, साड्यांचंच आहे. आणि एक दोघांचे जे ब्लॉग होते ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे, तेही तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येईल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वेल्वेटच्या साड्या कशा वाटल्या, दोन्हीमध्ये काय फरक जाणवतोय किंवा काय आहे ते नक्की आवर्जून सांगा कमेंटमध्ये. आणि जे शिलाईचे व्हिडिओ आहेत आधीचे सुरुवातीचे 6 महिन्याचे जे एक बेसिक कोर्ससारखं आहे, नवीन जे जॉईन झाले असतील त्यांनी आधीचे व्हिडिओ पहा. शिलाईसाठी तुम्हाला खूप उपयुक्त असं माहिती मिळेल, त्याच्यामध्ये खूप काही मी सांगितलेलं आहे सविस्तर, तर तुम्हाला ती आयडिया येईल. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.